निर्णयाला स्थगिती दिली आहे. पाहूया हा special report. दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यावर donald trump विरोधकांच्या चांगलेच मागे लागले. दुसऱ्या टर्ममध्ये donald trump किती आक्रमक झालेत, ते किती घाईत आहेत हे आपण अनेकदा पाहिलं. अमेरिकेचं प्रसिद्ध हार्वर्ड विद्यापीठ आणि donald trump प्रशासन असा सामना तिथं सुरू आहे आणि या दोन गर्विष्ठ हत्तींच्या भांडणात तिथले भारतीय विद्यार्थी सापडले. आधी अब्जावधी डॉलर्सचा निधी ट्रम्प प्रशासनानं थांबवला. त्याविरोधात न्यायालयात धाव घेतलेली असतानाच परदेशी विद्यार्थ्यांसाठी हार्वर्ड विद्यापीठाची दारं अचानक बंद केली. परदेशी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचा विद्यापीठाचा दर्जाच काढून टाकला. गुरुवारी ट्रम्प प्रशासनानं हा निर्णय कळवला. लाखो विद्यार्थ्यांच्या नजरेसमोर अंधार आला. याची झळ भारतीय विद्यार्थ्यांनाही बसणार आहे. हार्वर्ड विद्यापीठामध्ये 27% परदेशी विद्यार्थी आहेत. सध्या सुमारे ६८०० परदेशी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी 788 विद्यार्थी भारतीय आहेत. बहुतांश विद्यार्थी F1 किंवा J1 व्हिसावर आहेत. F1 visa American शैक्षणिक संस्थांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे, तर J1 visa तज्ज्ञ आणि संशोधकांसह एक्सचेंज योजनेतील विद्यार्थ्यांसाठी आहे. अमेरिकेमध्ये आंतरविरोध खच्चून भरलेला आहे. पिसारा फुलवून नाचणाऱ्या मोरासारखी अमेरिकेची अवस्था अनेक वेळा होत असते. आता ट्रम्प आणि हार्वर्ड यांच्यातल्या इगो वॉरमध्ये तेच चित्र दिसतंय.
अमेरिकेची अंतर्गत सुरक्षा पाहणाऱ्या homeland security ने विद्यापीठाकडे परदेशी, विशेषतः पॅलेस्टीन समर्थक, अमेरिका विरोधी जिहादी मानसिकतेच्या विद्यार्थ्यांची माहिती मागितली होती. ती देण्यास नकार दिल्यामुळे ट्रम्प प्रशासनाने बडगा उभारला. हार्वर्डचं कॅम्पस अमेरिका विरोधी आणि दहशतवाद्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सुपीक असल्याचा आरोप आहे.
जगातील सर्वात जुन्या उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थांपैकी हार्वर्ड विद्यापीठ आहे. 1636 साली अमेरिकेच्या केम्ब्रिज शहरात त्याची स्थापना झाली. आपली अर्धी संपत्ती आणि ग्रंथसंपदा दान दिल्यामुळे john harvard यांचं नाव विद्यापीठाला देण्यात आलं. 8 अमेरिकन राष्ट्राध्यक्ष हार्वर्डचे विद्यार्थी आहेत. Roosevelt, John F Kennedy, George W Bush आणि बराक ओबामांचा यात समावेश आहे. शिकायचं सोडून राजकारण आणि जिहादी वृत्ती रेटणाऱ्यांना शिस्त जरूर लावा. पॅलेस्टीन समर्थनाच्या नावावर ज्यू विद्यार्थ्यांवर हल्ले करणाऱ्यांना जरब जरूर बसवा, पण तिथल्या वादाशी काहीही संबंध नसलेले भारतातले विद्यार्थी किंवा इतर देशातले निष्पाप विद्यार्थी भरडले जाणार नाहीत याची काळजी घ्या, एवढीच माफक अपेक्षा. Bureau report, ABP Majha. आणि यासोबतच स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही इथेच थांबतो आहोत. ब्रेक नंतर आपण पाहणार आहोत माझा कट्टा. पाहत रहा ABP Majha.